सातसंगत जी प्रेमाने बोला धा निरंकार जी. ऐका महिमा आवडीची, बोरे खाई भिल्लिनीची, थोर प्रेमाचा भुकेला हाच दुष्काळ तयाला. पोहे सुदाम देवाचे, फके मारी कोरडेचे, न म्हणे उशिष्ट अथवा थोडे, तुका म्हणे भक्ती पुढे. पुण्यशील नगरी शेगावमध्ये पसायदान वास्तूच्या शांतीनिमित्त वेळात काळ वेळात वेळ काढून आपण सर्व या ठिकाणी आलात. एकाच शब्दामध्ये सर्वांचा दास thank you करतो, शुकर करतो आणि आभार मानतो. आज एकादशी आहे असं समजा, समजणं फार मुश्किल असतं. एकादशी म्हणजे जेवणाचं भान नसते, अनेक गोष्टीचा विसर पडत असतो आणि देवाच्या जास्त जवळ माणूस असतो. एकादशी म्हणजे फक्त खाण्यामध्ये बदल करणं नव्हे. बरेच महात्मा या ठिकाणी बोलून गेले. प्रबंधक महात्माला दासनी सांगितलं का हे गावची मंडळी आहे, एकच्या पुढे जाऊ नका, कारण बारा वाजले की आपले ब्रेक लागत नाहीत. म्हणून दास काय जास्त वेळ घेणार नाही. शास्त्र असं वचन आहे की केले जरी कोटी यज्ञ, मेरू पर्वता एवढे सुवर्ण दान. म्हणजे जरी कोटी यज्ञ केले, एक दोन तीन चारचा असा उल्लेख नाही, कोटी यज्ञ केले मेरू पर्वत मेरू पर्वता एवढे सुवर्ण दान. आता मेरू पर्वत केवढा आहे ते विचारू नका. त्या मेरू पर्वताच्या एवढं जरी सोन्याचं दान केलं तरी सद्गुरूच्या कृपेशिवाय माणसाचं जीवन बनणं सातसंग इम्पॉसिबल आहे. ज्या संत नगरीमध्ये आपण सगळे बसलोत, भूतकाळामध्ये ते सांगून गेलेत, पण किती लोकांना समजलं हा मोठा मोठा प्रश्न गहन आहे. ते त्यांचे शब्द मनुष्य रोज वाचतो, दर गुरुवारी वाचतो. त्यांच्या वाणीमध्ये समर्थांनी लिहून ठेवलं, संत गजानन महाराजांनी, दासगणू महाराजांनी. हे काय नवीन नाही, पण लाडू पेढे खावाय असं लोक जमती विशेष, परी संकट येता नाही कोणी, हे तत्व ध्यानी धरा, ईश्वराशी आपला करा म्हणजे सफळ होईल तुमचा संसार. मंदिरात तर खूप गर्दी होते, पण त्यांनी सांगितलं ईश्वराला आपलंस करा. जगद्गुरूने लिहून ठेवला आपुला तो एक, दहा पंधरा नव्हे, देव करुणी घ्यावा तेने विना जीवा सुख नोय.
या भाविक सज्जनांनो, फिलॉसॉफरने लिहिलंय की life minus God is equal to zero. तुमच्या भक्तीमधून देव वजा झालेला असेल तर त्या भक्तीला किंमत शून्य आहे. म्हणून त्या देवाला आपलंसं करायला सांगितलं दासगणू महाराजांनी, संत गजानन महाराजांनी. कुठला देव की निर्गुण, त्या परमात्माबद्दल निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी स्थिरचर व्यापून उरले ते या जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशय अससी, लीला मात्रे धरिले मानव देहासी. एका दुकानामध्ये आम्ही दोन दिवसापूर्वी उभे होतो आणि एका गावातून माणसं चालत आले. म्हटलं खूप आनंदाची गोष्ट आहे, तुम्ही चालत आले, एवढी वारी केली, पण क्या करेगा प्यारो भगवान से, क्या करेगा प्यारो ईमान से, अरे जन्म लेके इंसान के गोद में प्यार न कर सका वो इंसान से. तुमच्या गावात तुम्ही भावाशी तुमच्या बोलत नाही, तर मग इथे चालत येऊन फायदा काय होणार आहे? तुम्हाला कोणाला खुश करायचं आहे? आज हे समयाचे वर्तमान सद्गुरू इतिहास समोर ठेवलाय त्यांनी. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी गाढवामध्ये देवाला पाहिलंय. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी वृक्ष वल्ली आम्हा सोयरे त्याच्यामध्ये देवाला पाहिलंय. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, मोठ नाळा विहीर दोरी अवघी व्यापली ही पंढरी, ऊस गाजर रताळू अवघा झाला से गोपाळू. ह्या सर्व सृष्टीमध्ये ईश्वराला पाहिलंय. संत नामदेव महाराजांनी कुत्र्यामध्ये देवाला पाहिलंय. आज निरंकारी मिशन केवळ भक्ती करणाऱ्या जीवाला एवढीच प्रार्थना करते की तुम्ही माणसामध्ये तर देवाला पहा. आज त्या गोष्टीची खूप गरज आहे. जास्त वेळ तर दास घेणार नाही, तुमच्या समोर खूप अल्पमती आहे, पण अहम निर्विकल्पो निराकार रूपो विभुम व्याप्य सर्वत्र सर्वेंद्रियाणाम सदा मे समत्वम न मुक्तिर्न बंदा चिदानंद रूप स्योहम स्योहम चिदानंद रूप स्योहम स्योहम. कळंबोली कॉलनीमध्ये एका परिवारामध्ये आम्ही गेलो. ज्या वयस्कर माताजी होत्या त्यांची पुरी गीता पाठ होती. आम्ही म्हटलं नयनम छिदंती शस्त्राणी, तर त्या पुढचा श्लोक सा-, श्लोक सांगायच्या. न तद्भासयते सूर्यो, त्या म्हणायच्या न शशांको न पावका, यद्गत्वा न निवर्तन्ते, त्या म्हणायच्या तद्धामम परमम मम. आता एखादा अभंग त्यांना सांगितला की सद्गुरू वाचोनी सापडणार सोय असं म्हटलं की त्या म्हणायचे धरावे ते पाय आधी आधी, म्हणजे माझ्या त्या पुढेच बोलायच्या. खूप दोन तास चर्चा झाली. भाविक सज्जनानो, अर्जुन, अर्जुन हा भगवंताच्या सानिध्यामध्ये बत्तीस वर्ष होता तरी कळलं नव्हता हा बाबा कोण आहे. तर तुम्हा आम्हाला अर्ध्या एक तासात दोन तासात काय कळणार आहे? काय सांगितलं का त्या माताजी पुढेच बोलायच्या.
शेवटी त्या म्हणाल्या, तुम्ही तुमच्या मार्गाने देवाकडे जा, आम्ही आमच्या मार्गाने देवाकडे जातो. म्हटलं मी तुमच्या समोर आहे. समोरचा कोणी येऊन विचारलं दिनकर पाटील कुठे आहे, तर त्याला कोणती गाडी पकडायला सांगणार? पॅसेंजर, एक्सप्रेस, प्लेनने जाणार, काय सांगणार समोरच्याला? कोणती साधना करायला सांगणार? मी तुमच्या समोर आहे. तर कार्य दाटून होता वेळे, देव आहे तुम्हा पुढे. त्यांनी सांगितलं तुम्ही तुमच्या मार्गाने देवाकडे जा, आम्ही आमच्या मार्गाने जातो. देवाकडे जाण्याला मार्गाची गरजच नाही. फक्त समर्थ सद्गुरू जीवनामध्ये असला पाहिजे. देव तुमच्या जवळ आहे. जगद्गुरूंनी आपला इतिहास लिहून ठेवला. माणसं काय वाचतात कधी कधी कळत नाही. काय केले गुरुदेवा, काय करतो सद्गुरू? अंधारात लाविला दिवा. सद्गुरू अंधार, अज्ञानाचा अंधकार दूर करतोय. काय केले गुरुदेवा, अंधारात लाविला दिवा, रस ओतिला कानात, जाऊन भिडला तो हृदयात, रस भिडे हाळे सांधी, काया बुद्धी पालटली, तुका म्हणे तोची सद्गुरु, जेने दाविला हा ईश्वरू. आता का हे निरंकारी मिशनचे शब्द आहेत का? हे जगद्गुरूंचे शब्द आहेत की तोच सद्गुरू आहे जेने दाविला हा ईश्वरू. हा म्हणजे जो जवळ आहे, डोळे उघडल्यावर डोळ्याच्या समोर हजर आहे, तो सर्व ठिकाणी व्याप्त आहे. असं एकही ठिकाण नाही की तो नाही आहे. त्या माताजी म्हटलं तुम्ही तुमच्या मार्गाने देवाकडे जा, आम्ही आमच्या मार्गाने मार्गाने देवाकडे जातो. तर त्यांना एकच प्रश्न शेवटचा म्हटलं विचारतो की भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन रणांगणाच्या मैदानावर समोरासमोर होते, तरी पण देवानी अर्जुनाला असं का सांगितलं, बाबा तुझ्या समोर हा जो मी आहे तो मी नाही आहे? मग त्याला कृष्ण कुठला कृष्ण दाखवला? त्या म्हणाल्या माताजी तेवढंच तर माहित नाही महाराज, तेवढंच माहित नाही. म्हटलं तेवढंच तर ब्रह्मज्ञान, अनुभूती, ईश्वराचा साक्षात्कार, ब्रह्मबोध सद्गुरू करून देतात. बऱ्याच लोकांना काही शब्द खटकतात, पण जगद्गुरु म्हणतात तुका म्हणे देव दाखविल दृष्टी, तया सवे भेटी थोर पुण्य. जो या दृष्टीने मला त्याची अनुभूती करून देईल तो माझ्यासाठी सगळ्यात मोठा पुण्याचा दिवस असेल. तर जर सगळ्यांना आमंत्रण केलं असतं तर हे एवढं मैदान पण पुरलं नसतं, पण जरा काय ठराविक ठराविक महापुरुषांना ज्या ठिकाणी बोलवलं गेलं आणि सद्गुरूचा दरबारच पाहायचा असेल, तुमच्यात हिंमत असेल तेवढे या. आणि तो कार्यक्रम आहे चोवीस पंचवीस जानेवारी, सव्वीस जानेवारी आणि सत्तावीस जानेवारी, चार दिवस तो अखंड हरिनाम सप्ताह.
पुण्या पुणा नगरीमध्ये होणार आहे. तर खरंच तुम्हाला पाहायचं असेल, जीवनामध्ये ईश्वराची प्राप्ती करून घ्यायची असेल तर माणसं संपले पण कामं संपले नाही. कोणाचे संपले असतील तर मला सत्संग झाल्यावर भेटा. तुमच्या जीवनातले काही कामं बाजूला ठेवून त्या महाराष्ट्राच्या संत समागममध्ये तुम्ही यावं, हे आमंत्रण करण्यासाठी आज हा छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. बऱ्याच काही त्रुटी या कार्यक्रमामध्ये राहून गेल्या. महापुरुषांना उन्हामध्ये बसावं लागलं, पण महात्मा तेच असतात जे तपस्वी असतात. त्याग, शील, सेवा यांचे घेऊन या वाहन देवाची या कार्यासाठी अर्पू आम्ही प्राण. आता मी तुम्हाला काय प्राण अर्पण करायला सांगत नाही, फक्त उन्हामध्ये थोडं बसलं तर फार बरं होईल. जे समोर येईल त्याचं सेवन केलं तर फार बरं होईल. एवढ्याच शब्दांनी दास आपला सर्वांचा क्षमाप्रार्थी आहे. आलेल्या सर्व महात्माचा एकाच शब्दात दास thank you करतो. निरंकारी बाबाजी म्हणतात, give respect, only give respect. समाजामध्ये असं म्हणतात, give respect and take respect. दुसऱ्याला सन्मान द्या, तुम्हाला सन्मान मिळेल. पण निरंकारी मिशन म्हणतं फक्त तुम्ही दुसऱ्याला सन्मान द्या, तुम्हाला समोरचा देईल की नाही याची अपेक्षा करू नका. या ठिकाणी राहणाऱ्या सर्वच भाविक सज्जनांनी, रहिवाशांनी या कार्यक्रमासाठी खूप चांगल्या प्रकारे मदत केली. मंडप, डेकोरेशन, लाऊडस्पीकर, जेवण बनवणारे सज्जन या सगळ्यांनी खूप मोलाचं योगदान दिलं. हे जे घर बनवलं, मिस्त्री लोकांबद्दल खूप ऐकलं होतं की ते खूप लुटतात, तुम्हाला कापतात, तुम्हाला फसवतात, तुम्ही मुंबईला राहता, तुमचं इकडे घर कसं होणार, बरंच काही मिस्त्रीबद्दल ऐकलं होतं. पण संत सखाराम महाराजचे भक्त आदरणीय सत्संगजी मंगेश भिसे भाऊंनी हे घर त्यांचं घर समजून त्यांनी बनवलेलं आहे. आम्ही इथं नसताना सुद्धा त्यांनी एवढं सुंदर काम केलं. त्याच्या पाठी पाठीमागे सद्गुरूचा खूप मोठा आशीर्वाद आहे. कधी कधी मला वाटलं की आम्ही निरंकारी महात्मा पण कमी पडतो, पण हे संसारातले लोक एवढे प्रेम करतात. तीन दिवसापासून ते भिसे भाऊ या ठिकाणी उभे आहेत. पता नाही, आमच्या मुलांनी विचारलं यांना तुम्ही काय दिलंय, तर देण्यासारखं तर काहीच नाही, फक्त दिलं असेल तर ते तुम्ही सांगितलेलं प्रेम फक्त सगळ्यांवर करतोय दास. संसारातले लोक पण दासवर खूप प्रेम करतात आणि निरंकारी महात्मा तर जास्तच करतात. जीवनामध्ये रडायचा कधीच योग येत नाही, रडावंच लागत नाही. आई वारली तरी दास रडलो नव्हतो, पण आज डोळ्यातून अर्जुनाला जसा विषाद योग झाला होता तसे तुमचं प्रेम, तुमची साक्ष, तुमचं ईश्वरावर असलेलं प्रेम तुम्ही जे या ठिकाणी प्रगट केलं. लांबून लांबून एका शब्दावर महात्मा आलेत. एक महात्मा तर असे आले, फक्त म्हणले गावाचं नाव सांगा, सकाळी ते हजर झाले. संतांचे काय उप काय सांगू आता, संतांचे उपकार मज निरंतर जागविती.
आता काय सांगायचं, माणसं शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात माणूस खूप ऐकतो पण ऐकतच नाही. अशीच समाज अवस्था पाहायला मिळा मिळते. खूप भरपूर पाहुणे या ठिकाणी आले. सद्गुरूकडे एकच प्रार्थना करतो की भक्ति के रंग में रंग दे सभी को, जीना सिखा दे हर आदमी को, सारे जगत को है आसरा तेरा, दातार करना तू सभी का भला. खामगावचे मुखी महात्मा शतवाणीजी यांचं एक एसीचं कपड्याचं दुकान आहे आणि त्या दुकानात एकदा महात्मा असताना दास गेलो. महात्माने मला गल्ल्यावर बसवलं, बदाम पिस्ते माझ्यासमोर ठेवले आणि गावातले दोन माणसं त्या ठिकाणी आले. म्हणले बापरे, एवढे मोठे सेठ आहे तुम्ही, हे एवढे मोठे सेठ तुमचा सत्कार का करतात, तुमच्यासमोर बदाम पिस्ते ठेवले. मग तो माणूस म्हणाला काहीतरी तुमचा दोन नंबरचा धंदा आहे. काय माणसाची अवस्था आहे, आम्ही काय कुणाचे खातो रे, हा राम आम्हाला देतो रे. ते म्हणले तुमचा दोन नंबरचा धंदा आहे म्हणून तर तुम्ही एवढे फिरता. काय सांगायचं. त्यांना म्हटलं दोन नंबरचा नाही पण आमचा एक नंबरचा धंदा आहे. तो कोणता असेल तर हे भगवान परमात्माला प्रगट करण्याची एजन्सी आहे सद्गुरूची. तर ही ज्याला ज्याला इच्छा आहे प्रभू प्राप्तीची त्यांनी अवश्य संत निरंकारी मंडळाच्या महात्माशी संपर्क साधायचा आहे. हे ब्रह्मज्ञान प्राप्त करून आपला इहलोक आणि परलोक सुखी करायचं आहे. जे जेवण तुमच्या समोर येईल ते तुम्ही श्रीखंडपुरी समजून खा. काय कमी पडलं तर दासला अल्पमते म्हणून क्षमा करा. नक्कीच पुढच्या वेळेला आणखी चांगल्या प्रकारची व्यवस्था करण्याचा दास प्रयत्न करेल. बोलण्याच्या भरात काय चुकलं अजिबात क्षमा करू नका. सत्संग झाल्यानंतर भेटा, तासन तास आपण ही चर्चा करू शकतो. उद्या सकाळी खामगावला दहा ते बारा वेळे असा अशाच प्रकारचा सत्संग होणार आहे. संध्याकाळी या पसायदान वास्तूमध्ये सुद्धा सगळ्यांचं नाचायचं वगैरे सगळं राहून गेलेलं आहे आणि आता काय होणार नाही. तर ते संध्याकाळी माही गायकवाड छोट्या बालिकेचा एक वाढदिवस आहे, तो कार्यक्रम पण उत्साहामध्ये पार पाडायचा आहे. उद्या संध्याकाळी पण शेगावच्या सत्संगमध्ये काहीतरी महापुरुषांचा येण्याचा प्रयत्न आहे. तर सर्वांसाठी हीच प्रार्थना आहे. काय चुकलं तर म्हटलं दासने आधीच क्षमा करू नका, मला सत्संग झाल्यानंतर भेटा किंवा सतरा तारखेपर्यंत या ठिकाणी राहणार आहे. म्हणजे असं काय थातूर माथूर नाही आहे की तुम्ही काय बोलताय. तर तुम्ही सतरा तारखेपर्यंत येऊन या ब्रह्मज्ञानाविषयी आणखी विस्तृत प्रकारे चर्चा करू शकता. सात संघाचे प्रेमाने बोला.
धन निरंकार जी. मैंने दुनिया में चमत्कार देखा है, मैंने दुनिया में चमत्कार देखा है, मुर्शद के तलियों में परवदिगार देखा है. हम ही नहीं तड़पते इनको मिलने के लिए, इनको भी हमेशा बेकरार देखा है, इनको भी हमेशा बेकरार देखा है. सत्संग जी, हे गुरुचं प्रेम आहे.